कोल्हे आढळराव काय काय वाटत?
नुसकान भरपाई तेराशे रुपये ना.
सांगितले ना कोल्हे साहेब.
कोल्हे साहेब येथील आता यांचं म्हणणं आहे की जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आहे, त्यामुळं कोल्हे साहेबांना भरभरून मतदान दिलं पाहिजे.
ऐका ऐका ऐका.
हा हा अभिमान पा पाच वर्ष पाळला ना, काय उपयोग त्या पाच वर्ष पाहून अभिमान.
जुन्नर तालुक्याचा अभिमान आहे. अभिमान नाही वाटत का तुम्हाला?
तो जरी वेळच देत नसन आणि त्याच्या वेटी त्याच्या ऑफिसला चार चार तास वेटिंगला बसायची पाळी येत असेल, आम्ही आहे इकडे बाहेर, मग काय उपयोग नाही शेठ, अभिमान नसतो.
ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठं यात्रा भरत नव्हत्या महाराष्ट्रात कोरोनाच्या काळात, त्यावेळेस कोल्हे साहेबांनी आम्हाला पाच वेळा डायरेक्ट पार्लमेंट मधून मेसेज केलेत डीवायएसपी एस पी ला. हे प्रूफ माझ्याकडे आहे आणि हे सहा कोटीचा निधी आहे ना, हे पत्रक पण माझ्याकडे आहे.
बरं, डीवायएसपी न काय फोन वगैरे केले काय विचार कशाबद्दल?
मेसेज केला होता यात्रा भरवा म्हणून बैलगाड्याची.
कसलं बैलगाडीची यात्रा परवा?
हा हा
काय नाही, काय पुढे काय त्यांचा विषयच नाही कोल्हे साहेबांचा इथं त्यांच्या नेत्याचा विषय नाही, ते गावाने गावाच्या पद्धतीने मॅनेज करून येते बरं, काय नेते बित्याचा काही विषय नव्हता साहेब, आम्हाला आमचं माहिती आहे.
पाच भरवलेत, पाच.
नेत्याची काय लाल करू
अहो जी यात्रा कमिटी आहे ना, ती जी आहे ना, त्यातले सगळे सांगतील मेसेज केला होता.
यात्रा उद्याले आम्हाला
नाही नाही, बैलगाड्या शर्यत सुरू झाली, परवानगी मिळालेली आहे सुप्रीम कोर्टाकडून.
अहो परवानगी बंदीमध्ये भरवल्यात वळसगावनी, वळसगावनी भरवल्यात आणि याचे मेसेज आहेत ना मोबाईल मध्ये आहेत.
बंदीमध्ये चालय, बंदीमध्ये चालय नाही म्हणजे त्यांचं त्यांचं काही श्रेय नाही.
अच्छा, मग कोल्हे साहेब सांगायचे काय त्रास देऊ नका.
हा
अहो काय नाही काय नाही, गावाने गावाच्या पद्धतीने त्यावेळेस सहा कोटीचा विषय.
बरं, ते सहा कोटीचा काय विषय
आता त्यांनी मी ताईंना घेतो बोलून का तुमचे सहकार्य म्हणतात, ताईंचे सहकार्य आहेत ना, ताईंचे सहकार्य म्हणतात का बुवा. बरं मी लावतो फोन लगेच ताईला लगेच दोन मिनिटं.
चालतंय का फोन लावलं?
चालेल चालेल,
कोणाचं काम आहे ते? ऑर्डर कोल्हे.
पत्रक आहे.
ठीक आहे, असो. ठीक आहे.
ताई जय श्रीराम. मी इथं वडदमध्ये संदीप उतरडे आले होते, तर मी म्हणलं बुवा सहा लाखाचा सहा कोटीचा पूल ताईनं दिला, तर हरिदाना म्हणतोय का तो पूल अमोलदादा कोल्हे कोल्हेने दिलाय. माझ्याकडे पत्र आहे, म्हणलं माझ्याकडे पत्र आहे ताईनं दिल्याचं, तर मी माईक ऑन करतोय, तुम्ही सांगा कोणी दिलाय तो पूल.
तो पूल माझा आहे.
एक मिनिट थांबा ताई, माईक ऑन करतोय.
यायचं माझ्यासमोर तो हरी नाही तर हरीचा बाप असो.
हॅलो, हा तो पूल आहे ना, हरिनाना म्हणले की माईक ऑन केलेला आहे.
त्या हरीला घे लाईनवर, घे हरीला लाईनवर.
माय माईक ऑन आहे, माईक आहे हरिदादा बाजूलाच आहे, हरिदादा बाजूलाच आहे, माईक ऑन आहे, हरिदादा बाजूलाच आहे.
हा दे हरीच्या हातात, दे हरीच्या हातात.
हा एक मिनिट दे.
हा ताई बोला.
काय रे, कोण दिला?
काय?
कोण अमोल कोल्हे येते चौकात?
हा या या या.
कोणी येऊन आणि बोले माझ्या समोर येऊन बोला.
चालन चालन या.
समजलं का? माझा मंत्री सांगेल, माझ्या मंत्र्याचं पत्र आहे.
चालन चालन.
ताईने दिले.
कोणी माझ्याशी असा वाईटपणा घ्यायचा नाही. घरातलं म्हणून मला हे करायला निघाले काय?
चालन चालन या.
चुकीचं काम होतं, दाखव पत्र.
ह्याच दे ह्याच डोळा काम आहे ना. इकडे बघा, कुणी काय बोलू. आणि हे बघा, माझा वडसगाव मानला तर काय मोदी साहेब केंद्रातून हटत नाही, हे लक्षात ठेवा. माझी इच्छा जरी असली तरी वडच कोण ठरवणार आहे हो? एक चार हजार मतदारसंघाचं मोदी साहेबांना हटवणार कोण म्हणणार आहे? अगं देशाने ठरवलं ना मोदी साहेब हटवायचं आहे.